सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
हातकणंगले तालुक्यातल्या सावर्डे इथल्या आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल सावर्डे या शाळेच्या प्रांगणात शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शैक्षणिक गुणवत्ता, संस्कार, क्रीडा आणि कला यांचा समन्वय साधत विद्यार्थ्यांची सर्वांगीण मदत करणारी संस्था म्हणजे आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलची ओळख मान्यवरांनी अधोरेखित केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हातकणंगले विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय अशोकराव माने बापू यांनी शिक्षण संस्थेचा आणि संस्थेचे चेअरमन, पदाधिकारी, प्रिन्सिपल आणि शिक्षकांच्या कार्याचा गौरव केला. विद्यार्थ्यांसाठी सदैव समर्पित राहून गुणवत्तापूर्ण आणि संस्कारित शिक्षण देण्याचा त्यांचा ध्यास असल्यामुळं केवळ 100 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेली शाळा आज 500हून अधिक विद्यार्थ्यांचं संस्कार केंद्र बनल्याचं त्यांनी सांगितलं. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल ही केवळ शाळा नसून समाज घडवणारं घर असल्याचं त्यांनी नमूद केलं. संस्थेचे अध्यक्ष सुहास लुगडे यांनी विद्यार्थ्यांनी स्वतःवर विश्वास ठेवून स्वप्नपूर्तीसाठी सातत्यानं प्रयत्न करावेत, तसंच आईवडिलांच्या विश्वासाला सन्मान देणारं वर्तन करावं असा सल्ला दिला. स्वागत आणि प्रास्ताविक करताना संस्थेचे संस्थापक बजरंग लुगडे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्था सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं स्पष्ट केलं. या कार्यक्रमात क्रीडा प्रात्यक्षिकासह लोकगीत, दांडी नृत्य, कोळीगीत, महाराष्ट्र दर्शन, समूह गायन, गुजराती नृत्य, महाराष्ट्रीयन नृत्य अशा सुमारे 32 सांस्कृतिक सादरीकरणानं उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमाला हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने बापू, संस्थापक बजरंग लुगडे, सरपंच अमोल कांबळे, माजी सरपंच शिवाजी शेळके, नागेश नरंदेकर, मानसिंग चव्हाण, संस्थेचे अध्यक्ष सुहास लुगडे, उपाध्यक्ष सुरेश खाडे, संचालक आनंदी लुगडे, बजरंग तोडकर, सुमित लुगडे, principal Sheetal Lugade, pre primary principal Manisha Lugade, vice principal Jayashree Khade, school superintendent Tejaswini Ghatge, school supervisor Suhasini Shinde, सांस्कृतिक कमिटी हेड शाहीन मकानदार, संस्था संचालक वत्सला भानुदास लुगडे, लता शेळके, बाळासो शिंदे, गणपती वाघ, बाळासो खाडे, दत्तात्रय खाडे, सावकर चौगले, महादेव चौगले, मनोहर महाजन, संस्थेचे संचालक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी, त्यांचे पालक आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित होते.